shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 23 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे चैत्र पौर्णिमा. तसेच या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही खूप विशेष आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. कारण पहा, चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र पौर्णिमा ही साजरी करत असतो आणि यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व हे देखील तितकंच असतं. आणि तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता आणि त्यांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा आपण ही तिथी साजरी करत असतो. यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप अधिक सांगितलेलं जातं. आणि पहा, आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमा तिथीला किंवा विशेष तिथी असते त्या तिथीवरती काही सेवा आणि उपाय हे करत असतो, जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनातील काही संकट अडचणी असेल तर त्या दूर होतात आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, म्हणून काही उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला हा उपाय आंब्याच्या पानांचा करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी केला तर एका रात्रीत तुमचं नशीब बदलून भाग्योदय होईल आणि पुढील 7 पिढ्या तुम्हाला धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि साक्षात भगवान हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतील. असा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय या पौर्णिमेच्या दिवशी कधी करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. त्यातले काही उपाय हे तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत आणि काही उपाय हे तुम्हाला सकाळी करायचे आहे. जर तुम्ही हा एक उपाय या हनुमान जयंतीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारे सगळे दोष, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, वास्तुदोष हे सगळे दोष घराबाहेर निघून जाईल. बघा, नजरदोष ही फक्त व्यक्तीलाच लागते का? नाही, नजरदोष ही आपल्या घराला देखील लागत असते. ती कशी लागते ते पहा.
तर आपल्या घरामध्ये जेव्हा बाहेरचा एखादा व्यक्ती येतो तेव्हा आपल्या घरातली एखादी चांगली वस्तू बघतो किंवा आपल्या घराची प्रगती झालेली बघतो, त्यावेळी त्या व्यक्तीचे दोष आपल्या घराला लागत असतात आणि यामुळे घरात दोष निर्माण होतात. दुसरीकडे पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडेफार भांडणं ही होतातच आणि या भांडणातून जेव्हा आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर बोलतात तेव्हा त्या आपल्या वास्तूमध्ये असणारे वास्तुदेवता जे आहे तर ते तथास्तु म्हणत असतात. म्हणून चांगल्या गोष्टी तथास्तु होतात आणि वाईट देखील तथास्तु होतात आणि ते दोष जे आहेत ना ते आपल्या घरामध्ये वाढत जातात आणि अशा प्रकारे आपल्या घराला एक दोष, एक नकारात्मकता, एक नजरदोष जी आहे ना ती लागत असते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सतत आजारपण किंवा विनाकारण घरामध्ये भांडणं होत असतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं कटकट, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, कुटुंबामध्ये एक सुद्धा गोष्ट चांगली घडत नाही, सतत काही ना काही अडचणी या येत असतात, पैशांच्या अडचणी येतात, कर्ज वाढत जातं. तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आंब्याची पानं ही अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आपल्या हिंदू धर्मात झाडांचे खूप महत्त्व सांगितले गेलेले आहे. पिंपळ, वड, त्याचबरोबर कडुलिंब, शमी यासारखी जी झाडं असतात तर यामध्ये देवी देवतांचा वास असल्याचे मानले जाते आणि म्हणून शुभकार्यात या झाडाची पानं जी आहे तर ती वापरली जातात. यामध्येच असणारं एक आंब्याचं झाड अनेक अर्थाने याला खूप महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून तर त्याच्या डहाळ्या, पानं, फळं या सगळ्या वस्तू आपण पूजेमध्ये वापरत असतो. जेव्हा आपल्या घरामध्ये एखादं हवन केलं जातं तिथे सुद्धा आंब्याच्या लाकडाचा वापर हा केला जातो. आंब्याचं लाकूड हे घरात जाळल्याने घरात जे वातावरण असतं त्यामध्ये एक शुद्धी येते, सकारात्मक ऊर्जा ही प्रभावित होते आणि म्हणूनच आंब्याच्या लाकडाचा उपाय जो आहे तर तो हवन करताना केला जातो. आंब्याची पानं ही पूजेमध्ये नसेल तर ती पूजाच अपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच शुभ कार्यामध्ये आंब्याची पानं आवर्जून वापरली जातात, कारण तिथे कोणतेही संकट किंवा विघ्न, अडचणी, नकारात्मकता ही येऊ नये, कारण आंब्याची पानं ही नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जातात. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा हे फळ भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि त्यांचा जन्म उत्सवसुद्धा याच दिवशी आहे आणि या दिवशी पौर्णिमा आहे. तर हा उपाय आपल्या घरामध्ये सर्वांनीच आवर्जून करायचा आहे. आता उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची पानं लागणार आहेत. मग तुम्हाला ही 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली चिरलेली अशी तुम्हाला आंब्याची पानं जी आहेत तर ती अजिबात घ्यायची नाही. यानंतरनं ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. ही पानं स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला थोडासा अष्टगंध किंवा कुंकू घ्यायचा आहे, त्यात थोडं पाणी टाकायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि प्रत्येक पानावरती श्रीराम असं तुम्हाला लिहायचं आहे.
बघा, भगवान हनुमानांना सगळ्यात महत्त्वाची आणि प्रिय गोष्ट आहे ते म्हणजे प्रभू श्रीरामांची सेवा. म्हणून या पानावरती आपल्याला श्रीराम लिहायचं आहे आणि यानंतर या पानांचं एक तोरण बनवून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरात चांगले वाईट लोक ही येत असतात. सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी अलक्ष्मी ही देखील तिथूनच येत असते. आणि जेव्हा हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरात कुठलीही नकारात्मकता किंवा दोष हे प्रवेश करत नाही आणि म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते आणि या तोरणामुळे घरातले सगळे दोष हे घराबाहेर निघून जातात. आता हे तोरण तुम्हाला किती दिवस ठेवायचं आहे, तर हे तोरण तुम्हाला फक्त 3 दिवस ठेवायचं आहे. जेव्हा हे तोरण सुकेल तेव्हा तुम्हाला लगेच काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जेवढं हे तोरण आपण फ्रेश आणि ताजं असल्यावरती त्यातून आपल्याला फायदे मिळतात, तेवढंच सुकल्यानंतरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवलं तर त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर असा एक उपाय आवर्जून आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय करायचा आहे ते म्हणजे भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. त्या आंब्याच्या पानावरती तुम्हाला कुंकवाने श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर त्यावरती एक आंबा ठेवायचा आहे. सध्या आंब्याचा सीझन आहे आणि याच सीझनमध्ये बघा हनुमान जयंती आलेली आहे आणि त्यांना आंबा फळ हे अतिशय प्रिय आहेत. म्हणून त्या पानावरती एक आंबा ठेवायचा आणि हे फळ तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जाऊन अर्पण करून यायचं आहे. प्रसाद म्हणून त्यांना अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा त्यांना प्रिय असणारं फळ हे तुम्ही त्यांना अर्पण करणार आहेत त्यावेळी आपल्या मनातील इच्छा ही आवर्जून तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की हे फळ अर्पण करताना आपण आपल्या मनातील इच्छा व्यक्त केली तर ती 100% पूर्ण होते. म्हणून तुम्हीसुद्धा हा एक उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस काय करायचं आहे, तुमच्या घरात गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि या आंब्याचं पान टाकून तुम्हाला त्या आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये ते गंगाजल किंवा गोमूत्र हे शिंपडायचं आहे. हे शिंपडत असताना जयराम श्रीराम जय जय राम या मंत्राचा कंटिन्यू जप करत घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता ही घराबाहेर जाते आणि घराचं गोकुळ होतं. घराची, मुलांची, पतीची प्रगती होत असते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. तर असे हे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.